नंतर एक महत्त्वाची बातमी, दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाबाबत एक नवी माहिती समोर आली आहे. या रुग्णालयातल्या साठ टक्के खाटा गरीब रुग्णांसाठी राखीव होत्या आणि असं असताना वीस टक्केच खाटा राखीव असल्याचं रुग्णालयाकडून सांगण्यात येत होतं. साठ टक्के राखीव असल्याची कागदपत्र आता एनडीटीव्ही मराठीच्या हाती लागले आहेत. धर्मादाय रुग्णालयांनी गरीब रुग्णांसाठी राखीव खाटं उपलब्ध करून देणं कायद्यानं बंधनकारक आहे. मात्र दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात या नियमांचं उल्लंघन होत असल्याचं समोर आलंय. दीनानाथ मंगेशकर रुग्णालय जे एक धर्मादाय संस्था म्हणून नोंदणीकृत आहे, त्याला गरीब आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल रुग्णांसाठी साठ टक्के खाटा राखीव ठेवणं हे बंधनकारक आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आपल्यासोबत आपले प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आहेत. राहुल, राज्यात चारशे शहाऐंशी धर्मादाय रुग्णालयात गरीब रुग्णांना चांगले उपचार मिळावे त्यासाठी विशिष्ट बेड्सचे आरक्षित असतात, मात्र या रुग्णालयात दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात या नियमांचं सुद्धा उल्लंघन झाल्याचं समोर आलंय.
हां, कारण जेव्हा चोवीस हजार स्क्वेअर फीट जागा रुग्णालयासाठी देण्याचं ठरलं आणि खिल्लारी कुटुंबाकडनं जी जागा सरकारनं घेतली होती ती त्यांना एक रुपये भाडे तत्वावरती दिली, तेव्हा जे करार झाले त्याची कॉपी आपल्याकडे आहे आणि त्या कराराप्रमाणे ह्या रुग्णालयानं किमान साठ टक्के म्हणजे अत्यंत निर्धन असलेल्यांसाठी दहा टक्के आणि कमी उत्पन्न असलेले म्हणजे आता तो निकष एक लाख ऐंशी हजार रुपये इतका झालेला आहे, तर त्यांच्यासाठी पन्नास टक्के म्हणजे साठ टक्के बेड हे त्या कारणासाठी राखून ठेवायचे आहेत असं करारात म्हटलंय. कारण त्याचा जो तहसील विभाग आणि संबंधित महसूल यंत्रणेने रग-, रुग्णालय प्रशासनाबरोबर करार केला तर त्या करारामध्ये ते लेखी स्वरूपामध्ये आहे, ज्याची कॉपी आता आपल्याकडे आपण स्क्रीनवरती पण बघू शकतो. आता त्याचं उल्लंघन झालंय असं दिसतंय. दुसरा भाग जो आज राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांनी सांगितला की ह्या रुग्णालयासंदर्भामध्ये, आणि खरं तर हे आधीच विधिमंडळाने दिलेले निर्देश होते आणि जे ह्या करारामध्ये पण लिहिलंय की हे जे मग समजा उदाहरण म्हणून मंगेशकर रुग्णालय बघू आपण, तर मंगेशकर रुग्णालयाच्या नावामध्येच धर्मदाय असा उल्लेख असायला हवा होता जो नाहीये. आणि आता मग पिंपरी चिंचवडमधल्या पाचशे साडेपाचशे रुग्णालयांना, पुण्यातल्या सगळ्या रुग्णालयांना आता नोटिसा पाठवलेल्या आहेत की अहो तुम्ही जे मूळ करारामध्ये सांगितलं आहे की आमचं रुग्णालय हे धर्मदाय आहे, तर तुम्ही ते धर्मदाय म्हणून तिथे नोंदी करायला हव्यात. रुग्णालयाच्या नावामध्ये जो आता त्यांनी फलक काढलाय, जो काल परवा फलक काढला, ते कारण असं सांगितलं गेलं की त्या फलकाला काळं फासलं वगैरे, ते तसं नसून धर्मदाय असं त्या रुग्णालयाच्या नावामध्ये असणं अपेक्षित आहे आणि त्यासाठी तो फलक काढलेला आहे. आता दुसरी एक गोष्ट अशी आहे की हे सगळं रुग्णालय कोण चालवतं हाही प्रश्न आहे. तर मी आता आपल्याकडे ते पण आहेत की ह्या रुग्णालयाचे ट्रस्टी कोण आहेत. हृदयनाथ मंगेशकर आहेत, उषा मंगेशकर आहेत, भारती मंगेशकर आहेत, आदिनाथ मंगेशकर आहेत, प्रज्ञा खिरे आहेत, धनंजय केळकर जे डीन पण आहेत, अ, उत्क्रांत केळकर आहेत, जितेंद्र क्षीरसागर आहेत, कुर्लेकर आहेत, सॉरी माफ करा, सचिन व्यवहारे आहेत, श्री रवींद्र एस पी जोशी, प्रसाद राजहंस. आणि आत्ता सगळ्यात मी इंटरेस्टिंग गोष्ट सांगतोय ती अशी आहे की ह्या रुग्णालयावरती जे जे डिव्हिजनल कमिशनर आहेत ते पदसिद्ध मेंबर आहेत. तर ह्या पदसिद्ध असलेल्या कार्यकारिणी सदस्यांनी सुद्धा रुग्णालयाकडे नीट लक्ष दिलेलं नाही असं लक्षात येते. अन्यथा असा सगळा जो काही प्रकार घडला तो घडलाच नसता. त्यामुळे दोन तीन गोष्टी आता स्पष्ट झाल्यात. साठ टक्के बेड तिथले रिझर्व्ह होते, त्या रुग्णालयाच्या नावामध्येच धर्मदाय हा उल्लेख हवा होता आणि अजूनही मंगेशकर कुटुंबियांच्या वतीनं कुणीही घडलेल्या ह्या घटनेबद्दल काहीही मत व्यक्त केलेलं नाही. खरं म्हणजे त्यांच्याबद्दलचा सगळा आदर असूनही अनेकांना अशी अपेक्षा होती की त्यांनी ह्या प्रकरणाकडे अधिक संवेदनशीलपणे बघायला हवं होतं.
नक्कीच राहुल, त्यामुळे रुग्णालयाकडून नेमकं आता यावर काय उत्तर देण्यात येतं हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.